मेसमध्ये आज मस्त असा चविष्ट नाश्ता बनवूया. तर इथे एक वाटी रवा पाण्यात भिजायला ठेवलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, ओवा, जिरा, मीठ टाकलं, मिक्सरला फिरून घेतलं. चाळणीमध्ये 2 डबे गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकलं आणि चाळून घेतलं चांगलं. त्यामध्ये सफेद तीळ, लाल तिखट आणि हळद, मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं. भिजवलेला रवा टाकला, किसलेला उकडलेला बटाटा टाकला आणि वाटण टाकलं वाटलेलं, कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलं चांगलं. आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून मस्त घट्टसर गोळा मळून घेतला. तेल लावून रेस्ट करायला ठेवला 15 मिनटं आणि 15 मिनिटांनी पुरी लाटायला घेतली. पुरी चांगली मीडियम साईजची लाटून घेतली चांगली, जाड पण नाही पातळ पण नाही जास्त. गरम तेलामध्ये अलटीपलटी करून दोन्ही साईडनी क्रिस्पीपणा येऊपर्यंत चांगली पुरी फ्राय करून घेतली. तयार झाली इथं मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली मसाला पुरी. तर मंडळी, ही मसाला पुरी अशी जरी खाली तरी तेवढीच टेस्टी लागती. मी मटर पनीरच्या भाजीबरोबर दिली होती खायला. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जाता तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.